हाय, नमस्कार सगळ्यांना. तर बघा, आज मी आली आहे बारामतीला. तर मगाशी 8 वाजता आली, आता 8:30 वाजले. तर आणि मी आल्यावरती मग आई म्हणली आपण तुळशीची लग्न लावून घेऊ आहे. आईचा प्लॅन होता उद्या लग्न लावायची म्हणून, पण म्हणलं अगं उद्या पौर्णिमा आहे, उद्याचाच दिवस आहे म्हणले. मग सगळे आलेत, वराती लोक सगळे आलेत, पाहुणे रावळे, तर लग्न लावून घेऊ. तर आल्यावरती बघा मला आईने रांगोळी काढायचं काम लावलं आणि मी सेम अशीच रांगोळी काढली रात्री. मी आपल्या घरी जशी काढली होती ना तशीच काढली रांगोळी. तर छान आले का नाही नक्की सांगा कमेंट करून. आणि आहे ना आज बघा करदुडं पण बांधायचं राहिले, केशव पण आला इकडं, केशव राहिलाय आणि पिल्या, सोमा आणि ओमडा आणि कृष्णाला, पांडूला ह्यांना सगळ्यांना बांधलेलं. ते तिकडं आली त्याच्यामुळे ही काय आली नव्हती, ही राहिले. तर मग म्हणलं करदुडं पण बांधून घ्यावं. तुळशीचं लग्न हे काय माझा प्लॅन नव्हतं बरं का, पण आल्यावरती आई म्हणली घेऊ आपण, म्हणली तुळशीचं लग्न लावून पण चालतंय म्हणलं. हा? आणि ह्याला फोन करायचा होता. आई मला काय म्हणली, अगं ताई आता राहू दे म्हणली, उद्या बांधते तू, उद्या बांध करदुडं. मग मी सोमाला सांगितलं होतं की केशवला पण सांगते फोन करून आणि तुमच्या दोघांना एकत्र करदुडं बांधते म्हणलं इथंच, आणि मग जाऊ केशवकडं. असं तसं आमचं बोलणं झालेलं आल्यावरती. पण आई म्हणली उद्या बांधू. मग केशवला फोन करायचा राहिला आणि रांगोळीत मी गुटली, त्याच्यामुळे काय फोन नाही केला. आणि आज दिवसभर आहे ना आम्ही इतकं फिरलोय ना, यायला तुम्ही माणसाने इतका उशीर का केला? तर आम्ही कर्जतला गेलतो. कर्जतपाशी दुर्गाव आहे ना, तुमच्या मामांचं आजोळ आहे. तर मामांच्या गावाला गेलतो, कारण माझ्या सासूबाईंची बहीण, सख्खी बहीण आजारी आहे, तर गाडीवरनं पडल्या, त्यांना लागले, त्यांना बघण्यासाठी आम्ही गेलेलो. मी तिकडचा काही व्हिडिओ घेतला नाही. मग दाजी आणि सासूबाईंना घेऊन गेलती, सासूबाईंची पण भाऊबीज करून आणली. मग बहिणीला पण भेटल्या आणि ही पण केलं नाही का, त्यांच्या भावांना करदुडं पण बांधलं. तर चांगली मस्त अशी सासूबाईंची भाऊबीज करून आली. आणि आता माझी भाऊबीज आता मी करून घेणार आहे थोड्या वेळातच, तुळशीची लग्न लागले होती. तर असू दे आता, भावड्या हाय, केशव हाय, पोरं हाय, तर भाऊबीज करून घेते. तर ही आता आता मी ही पाट असा मांडणार. कुणाला त्यांना कुठे येतात त्या? ए, चला तर तोवर दाजींचं दोन शब्द ऐका, भैयाचं दोन शब्द ऐका, लेकरं सगळे आले.
हा.
काय निवांत.
बोलाय काहीतरी.
काय नाही, तीच काय ती सांगते ती.
ए भया राज.
फोटो काढायचा. पिल्या, तुझ्या मोबाईल मध्ये याचा फोटो फोटो काढ ना तुझ्या मोबाईल मध्ये फोटो.
बोल की काय.
रांगोळी छान आली का नाही खरं सांगा बर का. हा आई तुला कशी, आई तर इथं मांडी घालूनच बसली बाबा. आई म्हणली हिची कधी होते कधी नाही. आईला असं वाटलं असं हिला उगाच सांगितली रांगोळी काढायला.
मला वाटलं एखादं फुल काढते बस करते, तू बसले पसारा मांडत.
<laughs> पसार आहे वय ग ही. हा?
जावा होईन तावा होईन, आता आजचा दिवस आहे तिच्या महत्वा.
मग नटवायला नको आहे. आईने मस्त असं तुळशीला नटवलं बघा, मंगळसूत्र, नथ, बांगड्या, ही कापसाचं वस्त्र बनव, कापसाचं असं हे करून त्याला हळदी कुंकू लावून कृष्णाला पण आणि तुळशीला पण कापसाचं वस्त्र लागतं. ही बघा खुर्ची टाकून बसलंय पिल्लू आणि हे मोबाईल बघत इतकं उशीर मला रांगोळी काढू लागत होते. पूजा चांगली आली का ग रांगोळी? हा पूजाने ह्याच्यात कलर भरू लागितलं बघा.
तर मस्त अशी काढली आहे. राधिका छान आहे ना?
छान आहे.
राधिका पण आली. आत्या आली म्हणली की राधिका आणि ओमडा. ओमडा गेला काय माघारी?
गेला.
होय.
रडत रडत रडत.
हा, इकडं अक्षयने इतका उशीर कॅमेरा धरला होता. आणि इकडं भैया. भैया मग बरं आहे का? हा निवांत. हा प्रियंका मामीचा व्हिडिओ कॉल येतो या. तर चला आता आपण रांगोळीचा फोटो काढून घेऊ आणि इथं पाट मांडून कृष्णाला मांडू. कृष्णाला ठेवायला का नीट? अग पूजा उठ, ताट करून आणि एक त्याच्यात साखर तांदूळ कुठे आहे?
ताट केलेलं आहे, झाकून ठेवलंय.
होय, साखर तांदूळ कापूस पंचपाळी सगळं त्या ताटात घे आरती करायला. आणि कृष्ण पण ताटात मांड, एक तांब्या भरून आण. कृष्णाला धुवायचं आणि मग याच्यावरती पाटावरती मांडायचं, हळदी कुंकू हे लावून याचं वस्त्र घालायचं आपण. कशाचं? कापसाचं. तो काय कापूस घेऊन आली, जा ताट घेऊन येते. रांगोळीचं दे ठेवून आता.
अहो ताट इथंच आहे, झाकून ठेवलंय.
काय झाकून ठेवलंय? स्वस्तिक टावेल घेतलाय बघा, कारण आहे ना उपारणं नाही असलं ते हाय काढले गाडीत ना, पण खराब आहे. ताट घे इकडं, खराब झालं या, त्याच्यामुळं ताट कुठं झाकून ठेवलंय बघा.
आईने सगळं ठेवलंय.
आता साखर नाही आणली आई, साखर पाहिजे की.
काय चाललं
आईने तिथं बाजारातनं जाऊन चिंचा बोर आणली, इकडे चिंचा बोर ठेवले तर हा पानाचा इडा पण ठेवलेला आहे.
पानाचा इडा.
आणि दुसरं पान अजून आणलं का?
अजून कशाला?
नाही का, तेवढंच का? मी रात्री रानात आहे ना आपलं नुसतं पूजा केली, सगळं ठेवलं आणि गावात जाऊन मग तुळशीची लग्न लावली. पिहू तू रांगोळी छान छान काढली बाबूनी माझ्या. तात्या तिकडं, ए तात्या चल. चला सगळ्यांच्या गप्पा चालल्या. तर इकडं आईने वस्त्र, अगं थांबा आताच नाही, अगं आताच नाही, त्याला आंघोळ घालायची अजून.
घातली की मी त्याला आंघोळ घातली की आंघोळ त्याला, मग घालून पूजा केली त्याची.
हा घातली वय त्याला, त्याला असं असं कर, हळदी कुंकू लावून.
तुळशीच मांडला होता त्याला मी त्याची पूजा, तुळशी जयंती सगळ्याची पूजा केली.
हा चला आता मी तुळशीचे लग्न लावताना सगळे जमा झाल्यावरती नंतर व्हिडिओ घेते.
तुळशीकडे असतो ताट.
तुळशीकडे तोंड करा.
आता पाटावर नका वल्ल करू त्याला.
आहे
तू काय माझं मी काढतो तुझं.
नाही नाही, तिथं तिथं नाही, तिथं नाही, ताटलीत घालायची असती.
हा
माझ्या म्हणे
आपला डायरेक्ट तांब्यात.
इकडे बस की, इकडे उलट कुठं लावती?
रांगोळी पुसली साडी.
पुसू दे आता काय.
2 दिवस ठेवायची आम्हाला.
आम्ही 2 दिवस ठेवतोय त्याला.
तुळशीला लाव,
त्या कडाने झाडून घेणार, पण त्याच्यावरनं घेणार नाही.
तुळशीला पण लाव.
दाजीच्या डोक्यात दाखव एकदा रा. कसं चमकतंय रातचं.
चमकतंय ना.
हम्म.
पूर्ण लाव ना, पूर्ण लाव ना. हे आहे काय?
ते लाकूड आहे.
हा हा,
पिवडी कधी कधी.
जॉईन कर.
पिवडी बघा ना, पिवडी.
अक्षदा.
आज थांबा की.
मंगलाष्टका.
मला
व्हेरी गुड.
धर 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 पिवड्या हा.
थांब बाबा, ए थांब, तू मध्ये मध्ये करू नको, थांब.
अहो, धरणार कोण?
दाजी.
किती बचकन कुकू घेतली.
चला.
चला चला.
थोडा दाबल्यापासून दिसत नाही.
मग लास्ट काही कर.
मला लावायचा.
मंगलाष्टिका लावा मोबाईलला.
चल लाव.
केशव या इकडे. धरा हे. आंतरपाट धरावा लागतो.
आता नाही.
आंतरपाट धरावा लागतो, धरा.
एक की अंतरपाट धर की.
आंतरपाट धरावा लागतो.
नको अंतर देऊ रे, अंतरपाट धर. दाजी, चपल्या काढा की.
कुठं आहे चपला?
हाय काळ पाय पडल्यात रानात.
रानातली.
ए, मंगलाष्टक लावा इथं, चला. ए कृष्णा, फटाकड्याची माळा आण, चल.
ती बाहेर झाला माळ ये.
हा, दाजीकडे दे.
पिवड्याला.
ते त्याच्यावरती इकडे.
पिऊ, अक्षदा घेतला ना पिऊ, तुला राहिले त्याच्यात राहू दे थोडं.
तुळशीची मग असते का मग?
थोडा थोडा टाका तर पिवड्या अक्षदा धरा, टाकायचा. हा हा, लावा, चला. हा.
फडकी घ्या, फडकी घ्या, 2-3 मिनिटं.
पाच कडवे आले पाहिजे.
हा हा.
लाव तू मध्ये.
ह्यांच्या सगळ्यांच्या पायाच्या मध्ये हात लाव. वाजव. ए, बामणाची दक्षिणा काढून ठेवा, आता सांगतोय. शंभू जरा नीट धरला तर बरं होईल मोबाईल. कृष्णा, ए ते पोरग फटाकडा तिकडे लावून दाजी लावून तिथं माळ तुळशीतच. कृष्णा मा इथं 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 हातार इथं चल.
आपल्या मागे नको.
अरे लाव की हातार की जा की. त्याला काढून द्या रे, दे रे त्याला काढून.
बस थोडं.
आवाज एवढाच आहे की.
थोडं थोडं टाकायचं पिऊ.
बघ ना खाल ना.
जा. ए, रस्त्याला लावतो का इथं लावतो रा?
बाहेरच लावा.
गाडीकडे जाय नीट.
हा लाव हिथंच.
गाडी कोण गाडी इथं? इथं नको.
नाही, हिथं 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 लाव का? हिथं का नको?
तिथं
चालू मध्ये.
अरे हिथं लाव, सगळी तिकडं जाऊ पुन्हा. म्हणजे लग्न लावायचं हिथं, उडवायचं तिकडं वय.
करायची मग.
आरती पण असते. येत असल्या म्हणून लागतो. झालं का नाही? झालं ना?
झालं.
झालं झालं झालं.
ए, वाजवायचं का?
हा,
हा?
वाजवायचं आरती आहे का?
असं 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 मांडा.
आरती आपण म्हणायची.
आरती करा.
कुणाला येते म्हणा?
आपली गणपतीची आरती, पांडुरंगाची, शंकराची.
ह्याच्यावर लागते की आरती? मोबाईल लागते की आरती?
तीन आरती आहेत ना?
हा.
काय कधी टाकायची होती तू?
लावा मोबाईल.
मोबाईलच्या लय होत्या ना.
टाक.
ते ठेवा आता.
ए पुरे, नको नको नको, राहून दे.
ए, तू हलव की.
हा.
सर माग.
तुळस हलवायची तात्या.
काय का
हे कुठं काय काय होतंय काय तुम्हाला? हा, चला चला.
तात्या, तुळस हलवायची नाही म्हणायचं.
हो.
6 महिने झोपली होती, आता जागी उभा भक्ताचं कल्याण कर.
6 महिने तू झोपीतच असते.
हा.
हा, 6 महिने झोपली होती.
12 महिने म्हण, 12 महिने म्हण, 12 महिने.
नाही, 6 महिने, 6 महिने झोपली होती, आता जागी होऊन भक्ताचं कल्याण कर.
तुळशीला धर.
6 महिने झोपले होते तुळशी आई, तुम्ही आता जागे व्हा, भक्ताचं कल्याण करा. आमच्या जरा थोडं विघ्न बिघ्न सरकू द्या मागं जरा जरा.
द्या द्या.
आणि बायकोला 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 विघ्न मागं सरकवायचं
माग नाही, मोर सरकू दे म्हणा.
नाही, तेवढंच तेवढंच म्हणायचं असतं.
असतं. बायकोला चांगली सुदबुद्धी द्या. बायकोला दाखव कॅमेरा, बायकोला दाखव.
पड पाय, पाय पड.
ये जोडीने पडत कधी तरी पाया पड पाया बाबू.
पडा पाया, सगळीजण पाया पडा.
हे पेटवचीन पायात.
झालं की थांब. ए, लावतोय फटाकडे, थांब बाळ्या. थांब, आम्हाला बाजूला होऊ दे, मग लावा.
इथंच लाव.
लावा दोघं जोडीन पडा पाय तिथं.
पेटवा, चला.
हा हा हा.
साखर वाटा सगळ्यांना. आयर कुणी कुणी आणल्या तर ती कुणाकडे जमा करायचं?
केशव अण्णा.
होय, केशवांनाकडे होय.
पिवडीकर जमा करा.
हा, होय.
पिवडीकर जमा करा.
जेवण केल्याशिवाय कोणी सुद्धा जाऊ नये बर का. हा, <laughs> सगळं
जेवायला काय काय?
सगळं आहे, काय पाहिजे ते आहे.
आहे.
हा.
आईने साखर चारली. मी फोटो काढाय उभा राहिले ते. चला, झालं तुळशीचं लग्न मस्त असं आहे. तर बघा, ही माळ काढले वाजवायला फटाकड्या. चला चला चला, बाजूला चला.
पेटवले.
तुळशीची लग्न लागले तर आता ही. ए राधिका, इकडे चल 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 चल. ए, इकडे इकडे. आई आई, आतमध्ये हो. इकडे या, इकडे या.
तुम्हाला चेष्टाच वाटते.
लय उठतो म्हणे ती.
ते सर राघव सर माग सर.
नको राधिका, इकडे ये, तिथे नको बसू. वाजली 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 वाजली.
पाय खाली.
झाली तुळशीची लग्न.
थांबाय.
रामकृष्ण हरी.
पोळल पोळल, थांबा. शांत उद्या वातावरण.
कुठं जाऊ नका. ओय, ताई ताई
खाली बघून
बरं इथंच लावला, गाडी पशी लावला नाही, गाडी उडली.
ताई ताई, माग पाय देतात.
नाही.
ए, खाली बघा, हे असलं गरम लय पायाला चटक बसतात बेकार.
मग जाऊ नका, गडीवर थांबा की तिथं.
चला घरात.
माझी चप्पल कुठं टाकली रे?
ए, मग जाऊ नको पांडू, एखाद्या सकाळी बघूया.
दाजी खाली बघा बरं का.
पिवड्या फिरू नको, पायाला चटका बसल.
कसलं पोळतंय.
चला बा, झाली आता तुळशीची लग्न. आता आमची भाऊबीज उरकून घेतो आम्ही. चला चला, तर ह्या व्हिडिओला इथं चेंज करते आणि भाऊबीज कशी होती कशी नाही ती पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवते. तर चला, bye bye, good night.
Good night.
एक सकट राहिली नाही, सगळ्या फुटल्या.
हम्म.
परत.